ओम नमः शिवाय माझ्या गोड ताईंनो. म्हणतात ना, मनाला एखाद्या गोष्टीची आवड लागली, छंद लागला की ती आवड पुन्ह्यांदा आपल्याला तिथे घेऊन जाते. असंच काहीसं झालेलं आहे बरं माझ्याशी. वाढदिवसानिमित्त गेल्या सोमवारी शंभूंचं दर्शन केलं आणि आज पुन्हा न सांगता न बोलता तिथे जाऊन पोचलेली आहे. मंदिरामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाचं दर्शन केल्यानंतर इतकं मन तृप्त होतं, मनाला समाधान मिळतं. तर तसंच आजही आम्ही समाधान मिळवलेलं आहे. इथे शिवलिंगाची पूजा केली, अभिषेक झाला. तिथून पुढे मंदिराच्या बाहेर आलो तर मंदिरामध्ये निवांत बघा हे महाराज इथे श्री महादेवाच्या छत्रछायेखाली आराम करतायत, कसलीही चिंता न करता. पुढे गेलात की महादेवांच्या श्री शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणून इथे एकशे आठ नावांची नामावली लावलेली आहे भिंतीवरती. थोडासा वेळ इथे घालवला आणि ह्या एकशे आठ नावामध्ये एकही नाव रिपीट झालेलं नाही. इतकं मन शांत आणि इतकं रमतं या सगळ्या गोष्टीमध्ये की विचारू नका. असंच काहीसं आज माझ्याकडूनही नकळत घडलेलं आहे. रुटीनमध्ये बसल्यासारखं झालेलं आहे. दर्शन केलं आणि पुन्हा मार्गस्थ झाले माझ्या शॉपवरती निघायला.